नमस्कार मित्रांनो, मी अनिकेत साळुंके, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज बऱ्याच दिवसांनी म्हणजे सहा दिवस पाऊस पडत होता आणि सहा दिवसांनी आज पाऊस थांबला आहे. आजचा सातवा दिवस आहे. आज पण वाटलेलं की पडेल पाऊस, पण आज थांबला आहे पाऊस आणि आज सकाळपासून ऊन पडत आहे, पाऊस येतोय थोडा थोडा आहे तसा. मस्त वातावरण आहे आज. तर खाली आलो असंच, तर देऊच्या इथे आल्यानंतर देऊ बोलतो चल आज मासे पकडायला जाऊया. कारण बोलतो मासे भेटत आहेत. निकूला पण भेटले सकाळी, एक दोन मासे भेटले वाटतं निकूला. मला बोलतो चल घरी बिरी घेऊन जाऊया. मी बोललो कर तयार जाऊ. तर बोललो एक व्हिडिओ बनवूया त्याच्यावर, काय मासे भेटत आहेत, किती भेटत आहेत आपण बघूया या व्हिडिओमध्ये. आणि गलाने मासे पकडणार आहोत. छोटा गल आहे, त्याला तंबूच लावलेला आहे आणि त्याला पीठ लावणार आहे. हे बघा, देऊ इथं गल बांधतोय, गल बांधायचं चाललंय. एवढा छोटा गल आहे
थांब थांब ते विचार.
आणि हा तंबूस आहे. ही लाईन एकदम बारकी आहे एकदम. आणि ह्याच्यात गव्हाचं पीठ आहे आणि हळद आहे मिक्स. ह्या दोनच वस्तू फक्त लागतात बस ह्याच्यात मिक्स करायला. आता हे पाणी टाकून मिक्स करूया आपण, नदीच्या इथे गेल्यानंतरच मिक्स करूया सगळं. आणि आता जाऊया. झालं गल पण बांधून रेडी झाला आहे. आणि वातावरण हे बघा असं झालं आहे पूर्ण पावसान सहा दिवस पूर्ण वाट लावल्या. माझी पण तब्येत खूप खराब झालेली, चार दिवस ताप बीप होता, भरपूर त्रास झाला. आणि आता जरा ठीक आहे वातावरण सगळं. भरपूर जण काल डॉक्टरकडे गेल्यानंतर पूर्ण डॉक्टरकडे लाईनच होती. आमच्या इथे गावात डॉक्टर नाही, दुसरं एक नायरी गाव आहे पलीकडच्या गावात, ते आमच्या इथून साडे साडेतीन किलोमीटर लांब आहे आमच्या गावापासून. तर तिथे जावं लागतं डॉक्टरकडं. काल गेलो, पूर्ण लाईनच लाईन होती सगळीकडे. गाडी नको राहू दे. आणि आता चाललो आहोत, बघूया किती मासे भेटतात, तुम्हाला दाखवूया. चला बघूया आता काय होतं काय नाही. चला नदीवर जाऊन भेटू. आता आलोय नदीवर आणि इथून चालू करायचं आहे. देऊ बोलतो इथेच बघूया, आम्ही इथेच ट्राय मारतो, सुरुवात इथूनच करतो. देऊ बोलतो आज पण इथूनच बघूया. आणि काल तर नदीला पाणी एवढं होतं की हा जो पिल्लर आहे ना ह्याच्या वरतून पाणी येत होतं, याच्या वरतून ह्या कॉर्नरच्या पिल्लरला टच झालेलं पाणी, एवढं पाणी होतं. इथं तर उभं राहण्याची शक्यता नव्हती, एवढं पाणी आलेलं. आणि आज एक दिवस पाऊस नाही तर एवढं पाणी कमी झालं आहे. आणि देव बोलतो मासे भेटतीलच बोलतोय. आता आता बघूया, सुरुवात इथनं करूया. इथं लागतो मासा, इथे नाही तर तिथे. हे एवढी जागा आमची लकी आहे, इथं भेटतो आम्हाला. आता देऊ पीठ मिक्स करतोय. जास्त एकदम ओलं पण नाही करून चालत, थोडं त्यांनी सुकं साईडला काढलंय. आणि हे हळद आणि पीठ मिक्स केलंय, हे बोलतो भी मिक्स करायचं आणि सुकं नंतरला लावायचं त्याला. जास्त ओलं केल्यानंतर ते निघून जातं, ते खाद्य निघालं नाही पाहिजे, नाही तर एकदा निघून गेलं की मासा त्याच्या पाठी जातो. गलाला चिपकून राहिलं की मासा बरोबर पकडतो.
बघूया देऊ त्याच्या पद्धतीने मिक्स करतो, बघू कसा करतो. देऊ भेटेल ना? शंभर टक्के शंभर टक्के.
शंभर टक्के.
आता बघूया काय होतं. ह्याच्यानंच घे ना पाणी, टाकायला बरं पडत. बघूया कसा मिक्स करतो देऊ, आपण बघून घेऊया. देऊची पद्धत बघूया कसं आहे. मी पहिला तेल पण टाकायचो याच्यात, पण तेलाने सुटायचं पीठ. नॉर्मल तेल टाकलं तर काय नाही होत, जास्त तेल झालं की मग प्रॉब्लेम होतो. देऊन पीठ केलंय तयार. देव बोलतो तूच बघ इथे गल टाकून. हे आपली तर लक्की जागा आहे. पीठ मस्त झालंय तयार एकदम. बघूया आता इथे टाकून काय रिझल्ट आहे, दिसेल तुम्हाला काय भेटतात की नाही. देव तो बोलतो भेटल, देव बोला मतलब मिलेगा आपको. धर बघूया टाकून. हे हे बघा अशा पद्धतीने हे लावायचं. हा गल आहे तो पूर्ण ढाकला गेला पाहिजे असा, अशा पद्धतीने हे असं ठेवायचं. आता हे टाकूया. ते टाक. काय छोटावाला आहे, छोटावाला
गुतवलास
हम्म
गुतला म्हटला.
नाही सुटल तो टाकल्यावर, असाच पकडतो.
तू गल लावलाय वाटतं. छोटे छोटे आहेत, काढून नेतात ती सारखं.
इथं मस्त मोठी होती, सकाळी भेटली त्याला ती.
केवढी होती?
एवढी होती, हाता एवढे
मोठी होती अशी,
पाच सहा पीस पडले असते.
एवढी होती. कुठून मस्त गावली रे एवढी. रे
काय आला भेटली का रे? लागले ना? हा मलकी.
छोटीच आहे, छोटीच आहे. कसं जायची गावले, छोटीच आहे तरी.
हम्म
काढायची कशी आता इथं कुठं काढणार?
आता काय इथं जायची कुठं?
आणि इथेच तिथेच
इथं घे वरती.
सुरुवातीचीच आहे, सुरुवातीची पहिली गवली काढून घेऊया हिला.
जबरदस्त सुख झालाय.
हम्म वरच्या चामड्यात फसलं की निघत नाही.
हम्म
बऱ्याच टायमान भेटली.
हे जाईल खाली. एक तर भेटले भाई मगात बस ना. लढे इथं रे.
तर मित्रांनो, आत्ताच फ्रेश बिश होऊन आलो घरातून आणि यश आवाज देत होता खालतून, तर यशला बोलवलं घरीच. आणि आता यश बोलतोय की आपण गणपती सजवण्यासाठी जाऊया, जरा गणपतीला डेकोरेशन करायचं आहे, मग डायमंड विमंड लावायचे आहेत, आणलेत त्यांनी पण. आत्ता घेऊन आला तो दुपारी आणि आपल्या घरी आला आणि बोलतो चल जाऊया तिकडे. आणि बोलतो आता मी घरी गेलो फ्रेश होण्यासाठी तेव्हा देऊला अजून एक मासा मिळाला, तो पण जरा त्याच्यापेक्षा मोठा होता थोडा. यश बोलतो काय माहीत नाही. आणि दोन मासे फक्त मिळाले, ते काय दुसरा दाखवता नाही आला. आणि आता चाललो आहोत गणपती सजवण्यासाठी मन्यादाकडे, मस्केवाडी.
पहिला जरा छोटा होता, दुसरा मोठा होता.
आपण जाऊया आता तिकडे. आज पण मस्त आहे वातावरण, सकाळपासूनच चांगलं आहे.
डायमंड बघ, हा आणला तुझ्या गणपतीला.
आणि जरा पाऊस पडून गेला आताच. आणि हा डायमंड आहे,
हा डोक्याला लावूया.
हा बोलतो यश लावूया. अजून अजून आहेत ना,
हम्म. ते बाबूदाच्या गणपतीचे पण आहेत आतमध्ये आपले.
बघूया तिथे. हा
आतमध्ये डायमंड आहे तेवढे बरेच आहेत.
हा बघूया हे कुठे कुठे आता लागतील.
लावूया, लागतील तसे.
चला आता जाऊया गणपतीच्या इथे, जाऊन तिकडे भेटूया. मन्यादाच्या घरी डायरेक्ट जाऊया आता. चला आलोय मन्यादाच्या इथे. हे मन्यादाचं घर आहे, इथेच मूर्त्या असतात. गावातल्या अर्ध्या मूर्त्या मन्यादाच्याच घरी असतात. मन्यादा जाणतो.
हा हॅलो हॅलो हॅलो.
आणि ही मूर्ती मन्यादान सजवलं आहे, त्याची आहे ना, मस्त सजवलं आहे ना एकदम.
ते हा परवाच बघितला, जबरदस्त परवाच आले होते ना आम्ही बघायला, मस्त.
हिला नाही सजवले?
सजवली तिला जास्त नाही नॉर्मल.
हा मस्त मस्त. ही कोणाची?
राजे भारी वाटते पण मूर्ती.
राजाबाईची. हा मस्त आहे मूर्ती, मस्त वाटते. हा आपला मन्यादा, ह्याच्याकडे गणपती असतात. हा गणपती आणतो. जाऊया आपल्या मूर्त्या बघायला, वरती आहेत. एवढ्या मूर्त्या आहेत सगळ्या.
हे तरी आमच्या गणपती आणवते ना
ह्या छोट्या मूर्त्या आहेत, छोट्या मोठ्या. काय काय झाल्यात बुक, काय काय व्हायच्या बाकी आहेत अजून.
नाही, ते हे ते मातीचे हे आणलं.
ही कोणाची मूर्ती आहे? अभिजित चव्हाण.
आणि जर लावलं असेल ना ते काढून लावा.
यश कुठे आहेत मूर्ती?
हा काय चालतंय माझी आतमध्ये आतमध्ये.
आतमध्ये. तुझी तुझी कुठे? तुझी पण आतमध्ये घेतली. इथे पण आहेत.
भारी झाले आता.
मस्त मूर्त्या आल्या त्यावेळी. बहुतेक झाल्यात बुकिंग. भरपूर गेले रे. अरे किती ना बघितलंय. इथे पण आहेत. बऱ्याच मूर्त्या आहेत ना, कातुर्डी पासून असतात ना.
इथे पण आहेत. हे तुझी ना?
हम्म.
हां, ही याची मूर्ती आहे गरुडावरची. ही बाबूदाची आपल्या तुषार सावंत.
तिला फेटा पाहिजे होता, त्याला बोललो होतो मी.
त्या सजवायची अजून.
आणणार आहे बाबा.
फेटा कसली वाटत माहिती आहे काय?
हो मस्त.
जरा असा असा घेऊन आहे ना, असा तुरा घेऊन खाली पडायचं.
हा तू तुझ्याकडे आणलाय
आणि ही आपली मूर्ती आहे.
ही मस्त मूर्ती मी सजवले भारी.
पप्पांनी चिठ्ठी टाकली ह्याच्यात.
त्याला तेव्हाच बोललो तो, तेव्हाच बोलला
सजवले भरपूर तिला. आता हा हे पॉईंट आहे ना, ह्याला ते लावा.
हम्म.
हम्म, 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 हम्म.
आणल्यावर मेन मेन
हा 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 बऱ्याच मूर्ती आहेत. आता सजवाय घेऊया. हिला पण सजवायची आहे, बाबूदाची पण सजवायची आहे, यशची पण. बघूया सजवूया जरा काय काय आपल्याला वाटतंय ते.
मी मी
आता डायमंड आणले तर सजूनच भेटूया मग, बघूया कशी दिसते नंतरला.
सगळं एकाच मूर्तीवर ती धुतली तर कलरच गेला.
हा फोन झाला रे. हा मग मी बघ काय हुजत खायची एवढीशी आठी बोललो. हे चांगले भेटतात ते बघ, नाही तर दुसरे आणते. हा पण ते नेहमी माझ्यावरती लावतो बोललो. आहेत का? मूर्ती झाली सजून, अजून थोडी जरा सजवायची. इथे डायमंड लावायचं आहे, इथे एक लावायचं आहे, इथे एक. अजून आणायचे डायमंड जे होते, जेवढे आणलेले आहे किती लावलेला, थोडेफार लावलेले इथे ॲड केलेलं, लाडूला कलर दिलेला, असे दिले काय ना काय थोडंफार केलं आहे. अजून सजवायचे हिला. आणि ही बाबूदाची पण इथे सजवलेली, मस्त झाले आता. आणि इथे यशने पण ह्याच्या मूर्तीला हे लावला, हा वाला डायमंड लावला, मोठावाला. मस्त झालं आता. आता झालं आहे काम, परत बघूया, येऊया नंतरला कधी रे थोडं करायला, उद्या येऊ.
अरे गाडी आणला नाही देऊन
देऊ गाडी घेऊन आलाय आम्हाला घेऊन जायसाठी, न्यायला.
न्यायला खास.
खास रात काळोख झाला, बराच टाइम गेला आम्हाला.
हा बराच टाइम. कसं डायमंड आणि लावायचं असलं की काय फास्ट काम नाही ना रे, आरामात करायचं.
आता जाऊया, चला टाइम लागतो.
कधी पण घाई गडबडीत कुठची गोष्ट करायची नाही.
का आता हे येतील ना रे भातांना बघ, त्या पोटऱ्या पोटऱ्या
काय आल्या आल्या काय काय होतात ना.
आल्या.
पोटऱ्या बोलतात ना, काय बोलतात शब्द काय तो क्लिअर सांग एकदा.
हा तोच आता मला त्या आठ मी सकाळी विचारत होतो.
<laughs> अरे तो आठवतच नाही काय तो नक्की नीट.
होय
अंकुर आले तर.
अंकुर आपलं सहा दिवस पूर्ण हिरवगार.
हे बघ ना कसलं हिरवगार झालंय.
ढग पण आज आले. चला
चला
सातची गाडी येईल आता.
काल पाणी गेलं ह्या साकवावरनं खालच्या रिंगीच्या, मग मोठं गेलं.
काय बोलतो, एवढा पाऊस होता
होय
पाऊस लय.
आज. मस्त आहे रे आज दिवस. आता उद्या कसा येतोय काय माहित.
हे बघ
तर मित्रांनो हे प्राचीन काळातलं झाड आहे, खूप जुनं झाड आहे, खूप जुनं, म्हणजे आमचा जन्म पण नव्हता झाला तेव्हापासून. आणि भेल्याचं झाड आहे.
भेल्याचं झाड. आमचा उन्हाळी खरं तर पावसाळी उन्हाळी पण आणि पावसाळी पण आता खेळायचा अड्डा मस्त की इथं पावसाळी पाण्यात.
चालतंय. हा इथे सावलीच असते.
हं.
आणि हे झाड खूप जुनं आहे, खूप जुनं झाड आहे. म्हणजे आम्हाला आजी आजोबा सगळे सांगतात की हे झाड पूर्वजांपासून म्हणजे कधीपासून आहे, त्या जागेवर कुणी तोडलेलं पण नाही ते, ते झाड तिथे त्याची एक फांदी सुद्धा नाही तोडले कुणी अजिबात.
हं. काहीतरी अवशेष असते असतात म्हणून सर्व झालं.
एवढं मोठं झाड आहे. आणि इथे बोलतात राजवाडाही होता असं सांगतात की जुनं घर होतं पहिला, आता अस्तित्वात नाही काय.
हं.
आणि त्याचे फक्त अवशेष आहेत थोडेफार, त्याच्यावर पण आपण व्हिडिओ बनवूया एक ह्याचा पण.
दगडी त्या. हं.
थोडी पाच सहा दगड आहेत, जास्त नाही आहेत, जुनी जुनी दगड आहेत एकदम. त्याच्यावर कोरीव नक्षीकाम आहे. आणि एक हे बघा हे जातं पण आहे, पण आता तिथे जायला नाही जमणार बरोबर, तुम्हाला दाखवलं.
जात.
थांबा ट्राय करतो, जाऊया. हे बघा हे जातं आहे, हे लय भलं मोठं जातं आहे हे बघा, म्हणजे याच्यावरनं अंदाज लावा हे एवढं आहे. आणि झाडी बघायची किती आहे हे बघा, आणि एवढं मोठं आहे. हे थोडंफार साफ करतात कोण ना कोण असं, म्हणजे हे बघायला येतात बाहेरून माणसं, त्याच्यामुळे एवढं असं साफ करून ठेवलेलं आहे दिसण्यासाठी. आणि याचा एकच पार्ट आहे, दुसरा पार्ट खालचा असतो तो नाही आहे, म्हणजे पहिल्यापासूनच नाही आम्हाला समजायला लागल्यापासून. आणि हे ते झाड आहे आणि ते राजवाडा होता त्या झाडाच्या खालतीच. तर आपण ह्याच्यावर पण व्हिडिओ बनवूया नंतरला. एक आमच्या गावात हे ऐतिहासिक गाव आहे, तर या गावामध्ये अजून काय काय गोष्टी आहेत ते पण आपण दाखवूया.
म्हणजे जुन्या जुनी मंदिर आहेत, पांडवकालीन मंदिर आहेत, ते पण सगळे आपण दाखवू याच्यात. एक व्हिडिओ बनवूया त्याच्यावर. आणि मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, हा व्हिडिओ इथेच एंड करूया आता. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आता आम्ही चाललो आहे घरात, रात्र पण झाले. देऊ आला गाडी घेऊन, आता निघालो घरी. चला बाय.